नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूर जिल्हा शिवसेना शिंदे गट महिला आघाडी व युवती सेनेच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. कोल्हापूर जिल्हा शिवसेना महिला आघाडी व युवती सेनेच्या वतीने शिवाजीनगर येथील इचलकरंजी शहर विभाग प्रमुख सौ शीतल जाधव यांनी आयोजित केलेल्या मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमासाठी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाचे औचित्य साधून शिवसेना महिला आघाडीच्या वतीने महिला व युवतींना विविध पदांवरती नियुक्तीचे पत्र कोल्हापूर जिल्हा शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सौ वैशालीताई डोंगरे व युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनीताई शिंत्रे यांच्या हस्ते देण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची सुरुवात विधवा महिलांना हळदी कुंकू देऊन करण्यात आली. तर सौ डोंगरे व शिंत्रे यांनी आपल्या मनोगतामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना व त्या संदर्भातील माहिती तसेच शिवसेना पक्षाची ध्येय धोरणे या संबंधी उपस्थित महिला वर्गाला माहिती देऊन मार्गदर्शन केले. यावेळी उपशहर प्रमुख सौ रेखा बिरंजे, कबनूर शहर प्रमुख सौ राजश्री यादव, दीपाली परीट, स्नेहा ढवळे, संपदा जाधव, पूनम गोलंगडे, लता साळुंके, कल्पना माळी, अनुजा साळुंके आदींसह शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व सदस्य, भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.